नमस्कार सर, आपलं नाव काय?
माझं नाव दिलीप प्रभाकर सावळे.
कुठून आलाय सर आपण?
मी आलो जळगाववरून. माझ्याकडे महाराष्ट्र राज्य महसूल सेवक संघटनेचं राज्य कोर कमिटीचं पद आहे.
आणि आपल्या आंदोलनाला किती दिवस झाले सर?
आज या आंदोलनाला आमचा जवळजवळ तिसरा दिवस आहे. आणि
आणि आपली मुख्य मागणी काय आहे सरकारकडे आणि काय म्हणाल या प्रशासनाला?
गेली 60 वर्ष झाले आम्ही महसूल मंत्री असो, मुख्यमंत्री असो किंवा या महाराष्ट्र शासनाच्या प्रशासनाला चतुर्थ श्रेणीचा दर्जा मिळावा. आम्ही काही कलेक्टरमध्ये आरक्षण मागत नाही, आम्ही वर्ग 3मध्ये आरक्षण मागत नाही. 3 दिवसापासून आम्ही इथं आणि गेली 60 वर्षापासून आम्ही एकच मागणी करत आहे की आम्हाला चतुर्थ श्रेणीचा दर्जा जर या महाराष्ट्र शासनाने दिला तर आमचे सर्व प्रश्न आपोआप सुटतील. तेव्हा मी कळकळीची विनंती शासनाला करेन की त्यांनी महाराष्ट्र राज्य महसूल सेवक यांना चतुर्थ श्रेणीचा दर्जा देऊन त्यांना सन्मानाने जगण्याचा अधिकार द्यावा, असं मी त्यांना विनंती करतो.
आणि मुख्य आपलं कोतवाल संघटनेचं म्हणजे एका कोतवालाचं किंवा महसूल सेवकाचं काय काम असते, तुम्ही सरकारला कोणत्या पद्धतीनं पटवून सांगाल?
राज्य शासनामध्ये काम करत असताना जे कलेक्टर म्हणजे जो महसूल विभाग आहे, या महसूल विभागात महसूल विभागाचा कणा, नाक कान डोळा म्हणून महसूल विभागातील कोतवाल, कोतवाल पद हे इंग्रज काळापासून शासनाची सेवा करत आलेलं आहे. आणि कोतवाल हे असं पद आहे की त्याला गावाची इत्थंभूत माहिती, शिवाराची इत्थंभूत माहिती, शेतकरी आणि प्रशासनाचा महत्त्वाचा दुवा म्हणजे कोतवाल असतो. त्याला गावगाड्याचे सर्व कामं हे करावे लागतात. फार सातबारा द्यावा, रहिवाशी दाखले, हे सर्व कुणी गावामध्ये काय होते याची इत्थंभूत माहिती प्रशासनाला कळवणारा, विविध शासकीय योजनांची, सरकारी योजनांची माहिती देणारा आणि गावात दवंडी देणारा म्हणजे हा कोतवाल असतो किंवा
आणखी किती संख्येने इथे वाढ होणार हे तुम्ही सांगू शकता प्रशासनाला?
या ठिकाणी गेले 3 दिवस झाले आम्ही इथं आंदोलन करत आहे आणि जवळजवळ आमचे 12,000 लोक राज्यामध्ये काम करत आहे आणि या ठिकाणी जवळजवळ 5 ते 6 हजार लोक या ठिकाणी आहेत.